कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी महोत्सव व पौष्टिक तृणधान्य महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन 14 ऑगस्ट रोजी सकाळी चिंचपाडा येथील पेण तालुका आगरी समाज हॉल येथे करण्यात आलं होतं. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, प्रांत प्रवीण पवार आणि तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्यासह जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी उपस्थित होते. यावेळेस रानभाजी व तृणधान्य यांनी केलेल्या पदार्थांचं प्रदर्शन व विक्री तसंच स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. याची मान्यवरांकडून पाहणी करून विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्रांचं वाटप देखील करण्यात आलं होतं. या महोत्सवामध्ये 405 स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये 300 शेतकरी बंधू आणि 105 स्वयंसहिता महिला बचत गट देखील सहभागी होते.
आज पेण तालुका आगरी समाज हॉल या ठिकाणी आपण रानभाजी आणि पौष्टिक धान्य महोत्सव या ठिकाणी आयोजित केला होता. याचा महत्वाचा उद्देश असा आहे की रानभाज्या आणि पौष्टिक जे काही अन्नधान्य आहे याचं आरोग्यातील महत्व लक्षात घेता त्याची प्रचार प्रसिद्धी व्हावी, त्याचा अवेअरनेस लोकांमध्ये व्हावा या दृष्टीने महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आम्ही विविध रानभाज्यांचं प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्यानंतर वेगवेगळे पौष्टिक तृणधान्य असतील, त्याचे जे काही उपपदार्थ होतात, जसे केक असेल, बर्फी असेल, लाडू असतील, पापड असतील, या प्रदर्शनाचं आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचप्रमाणे एक आपण माध्यम म्हणतो की त्या माध्यमाद्वारे आपण लवकर पोहोचू शकू, तर अशा माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. जसं की कलापथक आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. कलापथकाच्या माध्यमातून आम्ही रानभाज्या आणि पौष्टिक तृणधान्यांचं महत्व उपस्थितांना सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही दोन पुस्तिकेचं सुद्धा विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलं. त्यामध्ये प्रामुख्याने रानभाज्यांचं महत्व सांगणारं एक पुस्तक आहे आणि नाचणीचे किंवा पौष्टिक तृणधान्याच्या ज्या काही रेसिपीज आहेत तर त्याचं एक पुस्तक आम्ही या ठिकाणी तयार केलं आणि त्याचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. तर या सगळ्या पौष्टिक तृणधान्य आणि रानभाज्यांचं महत्व पोहोचावं या दृष्टीने आम्ही ह्या महोत्सवाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, नागरिकांनीही चांगला प्रतिसाद दिला आणि मान्यवरांनी देखील उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते. Thank you.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.